भारतात राष्ट्रध्वज दिन कोणत्या दिवशी साजरा होतो? ऑप्शन आहेत ए 22 जुलै, बी 15 ऑगस्ट, सी 26 जानेवारी, डी 2 ऑक्टोबर. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 22 जुलै. चित्तौडगड कोणत्या लढ्याने प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहेत झाशी युद्ध, बी पानिपत युद्ध, सी हल्दीघाटी युद्ध, डी राणी पद्मिनीचा जौहर. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी राणी पद्मिनीचा जौहर. सपाटा योजना कोणी सुरू केली होती? ऑप्शन आहेत ए महात्मा गांधीजी, बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सी वल्लभभाई पटेल, डी चाचा नेहरू. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 15 ऑगस्ट रोजी भारत आणि कोणत्या दुसऱ्या देशालाही स्वातंत्र्य मिळाले होते? ऑप्शन आहेत ए बांगलादेश, बी दक्षिण कोरिया, सी बहामास, डी दक्षिण आफ्रिका. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दक्षिण कोरिया. भारतीय सेनेचे प्रमुख मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन आहे ए मुंबई, बी दिल्ली, सी हैदराबाद, डी कोलकाता. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दिल्ली. भारतात किती स्वातंत्र्य चळवळी झाल्या? ऑप्शन आहेत ए 5, बी 10, सी अनेक, डी 20. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अनेक. भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान कोणता आहे? ऑप्शन आहेत ए पद्मश्री, बी भारतरत्न, सी पद्मविभूषण, डी यापैकी नाही. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भारतरत्न. लाल बहादूर शास्त्री यांचे प्रसिद्ध घोषवाक्य कोणते? ऑप्शन आहेत ए जय हिंद, बी करो या मरो, सी जय जवान जय किसान, डी स्वराज्य हक्क आहे. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जय जवान जय किसान. आझाद हिंद फौज कोणत्या देशातून स्थापन झाली होती? ऑप्शन आहेत ए इंग्लंड, बी जपान, सी जर्मनी, डी रशिया. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जपान. महात्मा गांधी यांचे जन्मस्थान कोणते? ऑप्शन आहेत ए वडोदरा, बी साबरमती, सी पोरबंदर, डी अहमदाबाद. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पोरबंदर. भारतातील राष्ट्रपती निवडणूक कोण घेतो? ऑप्शन आहेत ए सर्वोच्च न्यायालय, बी निवडणूक आयोग, सी राज्यसभा, डी लोकसभा.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी निवडणूक आयोग. संविधानातील अनुच्छेद 370 कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए पंजाब, बी जम्मू काश्मीर, सी आसाम, डी गोवा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जम्मू काश्मीर. सुभाषचंद्र बोस यांचा नारा काय होता? ऑप्शन आहेत ए जय जवान जय किसान, बी तुम्ही मला रक्त द्या मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन, सी वंदे मातरम, डी स्वराज्य हक्क आहे. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तुम्ही मला रक्त द्या मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन. भारताच्या राष्ट्रीय प्रतीकेत सिंह किती आहेत? ऑप्शन आहेत ए 2, बी 3, सी 4, डी 5. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 4. भारतीय राष्ट्रध्वज कायद्यानुसार केव्हा अधिकृत केला गेला? ऑप्शन आहेत ए 22 जुलै 1947, बी 15 ऑगस्ट 1947, सी 26 जानेवारी 1950, डी 26 नोव्हेंबर 1949. योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 22 जुलै 1947. संधी व संघर्ष हे पुस्तक कोणी लिहिले? ऑप्शन आहेत ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बी महात्मा गांधीजी, सी पंडित जवाहरलाल नेहरू, डी सरदार वल्लभभाई पटेल. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पंडित जवाहरलाल नेहरू. दांडी यात्रा किती दिवस चालली? ऑप्शन आहेत ए 15, बी 24, सी 30, डी 12. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 24. भारताचे पहिले निवडणूक आयुक्त कोण होते? ऑप्शन आहेत ए TN Seshan, B Sukumar Sen, C Navin Chawla, D Gopinath Munde. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सुकुमार सेन. स्वातंत्र्य दिनाचा सर्वात पहिला सोहळा कुठे झाला? ऑप्शन आहेत ए पोरबंदर, बी मुंबई, सी दिल्ली, डी कोलकाता. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दिल्ली. जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? ऑप्शन आहेत ए बंकिमचंद्र, बी रवींद्रनाथ टागोर, सी पंडित जवाहरलाल नेहरू, डी महात्मा गांधीजी. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रवींद्रनाथ टागोर.